नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पण काही विद्यार्थ्यांचा अर्ज Send Back आलेला आहे आणि त्यांना अजूनही काही कळालेलं नाही. आपण मागचा व्हिडिओ घेऊन आलो होतो की Send Back केल्यानंतर काय करायचं. तर Send Back अर्ज आपला प्रोफाईलमध्ये जर दाखवत असेल तर आपल्याला त्या Send Back मध्ये काही त्रुटी दिलेल्या असतील, आपलं पॅन नसन, आधार किंवा आपली मार्कशीट किंवा लास्ट सेमिस्टरचा मार्कशीट किंवा आपण राहतो तिथला भाडेकरारनामा किंवा लाईट बिल, अशा बरेच डॉक्युमेंट लागतात. यापैकी काही आपण दिलेलं नसेल आणि त्यामुळे अर्ज आपला Send Back येऊ शकतो. अशा विद्यार्थ्यांनी जर Send Back आलेला अर्ज असेल आपला तर आपल्या समाज कल्याणला ते डॉक्युमेंट्स नेऊन द्यायचे आहे. जर ऑनलाईन नाही सबमिट झाले तर ऑफलाईन पद्धतीने नेऊन द्यायचे आहे. आणि कसं आपल्या वेगवेगळ्या समाज कल्याणचा आपला वेगवेगळा रूल्स असतो. आम्ही मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं की पॅन कार्ड, आधार कार्ड देणं गरजेचं आहे. आपल्या छत्रपती संभाजीनगर इथून आम्ही दिलं होतं, बऱ्याच विद्यार्थ्यांनी आमच्या मार्फत त्यांचे स्वाधार किंवा त्यांचे पैसे सर्व त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता आपण आपापल्या समाज कल्याणच्या जिथे जिथे अर्ज केलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी मला कमेंट्स करायचे आहे की मी ह्या या समाज कल्याणमधून ह्या या जिल्ह्यामधून अर्ज केला व माझे पैसे पडलेत किंवा नाही पडलेत. त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी मला कमेंट्समध्ये आपला जिल्हा व आपली अडचण व आपलं नाव सांगायचं आहे, जेणेकरून मला कळेल की आपला हा व्हिडिओ किंवा आपला बघणारा विद्यार्थी कोणत्या समाज कल्याणमध्ये त्यांची काय अडचण आहे हे आपल्याला एकदा समजेल. त्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, परत एकदा जर आपण चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल, नवीन जे काही विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जे येणारं नवीन अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचेल व बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. बरेच विद्यार्थी क्लिक करत नाही, त्यामुळं त्यांच्यापर्यंत आपलं नोटिफिकेशन पडत नाही. तर सर्वांना एकदा विनंती आहे व धन्यवाद.